Murtijapur नगरपरिषदेत राजकारणाचा मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. उपाध्यक्ष निवडीत विरोधकच सत्ताधाऱ्यांच्या बाजूने गेल्याने सभागृहात विरोधी पक्षच नामशेष झाल्याचं चित्र आहे. या अनपेक्षित घडामोडींमुळे शहरात संतापाची लाट उसळली आहे. Murtijapur नगरपरिषदेत घडलेली राजकीय उलथापालथ सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. उपाध्यक्ष आणि स्वीकृत सदस्य निवडीत सत्ताधारी भाजपकडे स्पष्ट बहुमत नसतानाही अचानक तयार झालेल्या नव्या समीकरणांनी सगळ्यांनाच धक्का दिला आहे. भाजपचे केवळ 11 नगरसेवक असताना नगराध्यक्षासह शरद पवार गटाचे 2 नगरसेवक, 4 अपक्ष नगरसेवक आणि वंचित बहुजन आघाडीचे 6 नगरसेवक सत्ताधाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले. परिणामी तब्बल 18 नगरसेवकांचा सत्ताधारी गट तयार झाला आणि सभागृहात विरोधी पक्षच उरला नाही. या घडामोडींमुळे लोकशाही व्यवस्थेतील संतुलनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सत्ते इतकाच विरोधी पक्षही महत्त्वाचा असतो, मात्र मूर्तिजापूरमध्ये तोच आवाज गप्प झाल्याचं चित्र दिसत आहे. या राजकीय घडामोडींवर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून पुढील निवडणुकीत जनता याचा हिशोब कसा घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.